नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अवकाळी अतिवृष्टी नुकसान भरपाई आली, तब्बल तीनशे सात कोटी रुपये मंजूर. सव्वीस जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत आणि या जिल्ह्याला किती रक्कम दिली आहे ते सुद्धा पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. यात तुमचा जिल्हा असू शकतो. होय, नोव्हेंबर सन दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेती पिकाच्या झालेल्या नुकसानीकरता वितरित करावयाचा तपशील आहे. गोंदिया डिसेंबर सन दोन हजार तेवीस, कोल्हापूर, सांगली, कोल्हापूर एप्रिल व मे जून दोन हजार चोवीसचा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी निधी रुपये लक्षमध्ये आपण पाहू शकता. आणि पुढे आणखीन आपण जिल्हे पाहूया. याच्यामध्ये आहे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम मे दोन हजार चोवीसची भरपाई या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, नांदेड, छत्रपती संभाजीनगर फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि मार्च दोन हजार चोवीस. याच्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड आणि धाराशिव एप्रिल दोन हजार चोवीसची भरपाई या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. आपण या ठिकाणी निधी लक्षमध्ये आपण पाहू शकता, लाखामध्ये किती रक्कम या ठिकाणी मंजूर झालेली आहे, टोटल आकडासुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकता. आता पुढल्या जिल्ह्याची यादी आपण पाहूया. त्याच्यानंतर पुढे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव मे दोन हजार चोवीसची भरपाई या ठिकाणी दिली जाणार आहे. याच्यानंतर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर नोव्हेंबर दोन हजार तेवीसची भरपाई या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. बाकीच्या रकान्यामध्ये आपण पाहू शकता क्षेत्र, आकडा, रक्कम या ठिकाणी किती आहे ती दाखवलेली आहे. तर पुढे गोंदिया डिसेंबर दोन हजार तेवीसची भरपाई, गडचिरोली गडचिरोली डिसेंबर दोन हजार तेवीस, त्याच्यानंतर ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार तेवीसची भरपाई, भंडारामध्ये एप्रिल दोन हजार चोवीसची भरपाई शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. नागपूर, गोंदिया मे दोन हजार चोवीसची भरपाई मिळणार आहे. वर्धा, गडचिरोली, नागपूर एप्रिल दोन हजार चोवीस, मे दोन हजार चोवीस, मे दोन हजार चोवीस आणि जून दोन हजार चोवीस अशी भरपाई या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. त्याच्यानंतर आहे भंडारा मे दोन हजार चोवीसची भरपाई या ठिकाणी दिली जाणार आहे. भंडारा जुलै दोन हजार चोवीस. त्याच्यानंतर नागपूर विभाग आहे, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मे दोन हजार चोवीसमधील या ठिकाणी अवकाळी अतिवृष्टीची भरपाई दिली जाणार आहे. त्याच्यानंतर ठाणे एप्रिल दोन हजार चोवीसची भरपाई या ठिकाणी दिलेले जाणार आहे. अशा प्रकारे एकूण राज्यामध्ये सव्वीस जिल्हे आहेत. सव्वीस जिल्ह्यामध्ये तीनशे सात कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.